Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एकतीस डिसेंबरला साई मंदिर रात्रभर खुले राहणार. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीतर्फे नाताळ सुट्टी, चालू वर्षाला निरोप व नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त शिर्डी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या काळात श्री साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन समाधी मंदिर मंगळवारी एकतीस डिसेंबर रोजी रात्रभर खुले ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे एकतीस डिसेंबरची शेजारती व एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीची पहाटेची काकड आरती होणार नाही, अशी माहिती संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिली. नाताळ व नववर्षाच्या सुट्टीच्या गर्दीमुळे बुधवारी पंचवीस डिसेंबर ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सात दिवस वाहन पूजा बंद राहतील. मात्र नाताळ सुट्टीच्या कालावधीत श्री साई सत्यव्रत पूजा, अभिषेक पूजा सुरू राहील. याची सर्व साई भक्तांनी नोंद घ्यावी. सुरक्षिततेच्या दृष्टीने शिस्तीचे पालन करण्याचे आवाहनही कोळेकर यांनी केले.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.